Good morning. अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. काल लग्न झालं आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर म्हणजे नवरीचा गृहप्रवेश झाल्यानंतर लगेचच सुपारी खेळण्याचा कार्यक्रमसुद्धा आवरून घेतला, कारण की आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर देवदर्शनासाठी निघायचं होतं आणि भरपूर देव एका दिवसामध्ये करायचे होते. त्यामुळे आम्ही सकाळीच निघालो होतो. साधारणपणे 6-6:30च्या दरम्यान बघा आम्ही देवदर्शनाला निघालो होतो. आणि पहिल्यांदा गेलो होते आम्ही शिंगणापूरच्या महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि सकाळी लवकर निघाल्यामुळे ना सकाळी सकाळीच आम्ही पटकन तिथे लवकरच जाऊन पोहोचलो. मंदिराच्या बाहेरच्या साईडला पूजेचं साहित्य भेटणारी छोटी दुकानं आहेत, तर तिथे पहिल्यांदा पूजेचं ताट घेतलं आणि कलाकांचा प्रसाद घेऊन आम्ही दर्शनासाठी मंदिरामध्ये निघालो. आणि सकाळी लवकर गेल्यामुळे ना अजिबात गर्दी नव्हती, म्हणजे रांगेत उभा न राहता पटकन दर्शन झालं, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि मंदिराचं कामसुद्धा थोडंफार चालू होतं, म्हणजे थोडी डेव्हलपमेंट चालू होती. आणि मग त्याच्यानंतर तिथे 5 मिनटं बसून आम्ही लगेचच पुढच्या दर्शनाच्या म्हणजे देवाच्या दर्शनासाठी निघालो होतो, कारण की आज भरपूर देव करायचे होते. आणि मावशीच्या सासरकडचे सगळे जे देव आहेत ते सगळे सातारा साईडला असल्यामुळे ना जरासे लांब लांब होते. आणि मग तिथून आम्ही अर्ध्या ते एक तासावरती असलेल्या अंतरावरतीच असलेल्या म्हसवडच्या सिद्धनाथला जाऊन म्हणजे निघालो होतो. आणि त्याचीसुद्धा खूप मोठी यात्रा भरते म्हणजे त्या देवाची. आणि मग 11 ते 11:30च्या दरम्यानच आम्ही मग मंदिरामध्ये गेलो.
फोडला की फोडला, काय बारका तुकडा ठेवला.
सिद्धनाथच्या मंदिराशेजारी जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे आणि मग तिथे दर्शन घेतलं आणि मग पुढे आम्ही निघालो. जाता जाता एका हॉटेलमध्ये थांबून पोटभर असा नाश्ता केला, कारण की भरपूर काही ठिकाणी थांबायचं होतं दर्शनासाठी आणि आज खूप सारे फिरायचं सुद्धा होतं. त्यामुळे मग आम्ही निघालो आणि तिथून तास दीड तासाच्या अंतरावरतीच औंधची देवी आहे यमाई माता. तर खूप डोंगरावरती आहे बघा हे यमाई मातेचं मंदिर आणि तिथेच पायथ्याशी सुद्धा गावामध्ये छोटंसं यमाई मातेचंच मंदिर आहे. पहिल्यांदा आम्ही डोंगरावरच्या यमाई मातेला गेलो आणि खूप जागृत देवस्थान आहे. नवरात्रामध्ये इथे खूप गर्दी असते, पण सध्या गर्दी नव्हती आम्ही गेलो होतो तेव्हा. तर नवीन नवरा नवरी असेल तर पूजेचं ताट घ्यावंच लागतं आणि मग हळदी कुंकू लावून नवरीची ओटी भरली जाते प्रत्येक देवीच्या ठिकाणी आणि मग ती ओटी आपण घरी आणायची असते, चांगलं असतं. आणि मग आम्ही तिथे गेल्यानंतर मंदिराच्या साईडलाच जोगवाची देवीची ताटं होती, ती ताटंसुद्धा भरली. मावशीने सगळं साहित्य घरून दिलं होतं आणि सोबत घरातले देवसुद्धा आणले होते, कारण की देवीच्या ठिकाणी जे घरातले देव असतात ते तिथे मांडून त्यांची पूजा करायची आणि नारळ फोडून प्रसाद वगैरे वाटायचं असतं. आणि काकांनी हे सगळं व्यवस्थित केलं आणि मग जास्त ऊन झाल्यामुळे आम्ही तिथे जरा वेळ बसलो आणि मग तिथून पुढे पुढच्या देवदर्शनासाठी निघालो. आणि दुपारची वेळ असल्यामुळे आणि ऊन पण जास्त होतं, त्यामुळे जरा वेळ तिथे बसलो आणि मग तिथून पुढे आम्ही गावातल्या पायथ्याशी असलेल्या यमाई मातेच्या छोट्याशा मंदिरामध्ये गेलो आणि मग जाताना हळदी कुंकू तर नेलं होतं, पूजेचं ताट वगैरे. तर मग तिथे गेल्यानंतर देवीची हळदी कुंकू लावून ओटी भरली आणि मग तिथे सुद्धा गर्दी नसल्यामुळे ना दर्शन पटापट होत होते, त्यामुळे भारी वाटत होतं. आणि मग तिथूनच काही अंतरावरती असलेल्या म्हणजे पिराला गेलो होतो. खादगुण बाबाचा पीर आहे. तर हे सगळे मावशीच्या सासरकडचे देव आहेत ना, त्यामुळे ते लग्नानंतर करावे लागणार होते. तर मग तिथून पुढे मग आम्ही तास दीड तासामध्येच गेलो ते पालीच्या खंडोबाला. तर काही काहींना बघा जेजुरीचा खंडोबा असतो, तर मावशीच्या सासरकडे पालीचा खंडोबा आहे. आणि जाताना ना ऊन तर खूपच होतं, पण सातारा साईडला बघा डोंगरावरती ना मोठ्या मोठ्या पवनचक्क्यासुद्धा बघायला मिळत होत्या. आणि मग आम्ही पालीच्या खंडोबाला गेलो आणि तिथून दर्शन घेऊन मग आम्ही पुढे निघालो पुढच्या देवदर्शनाला. आणि सकाळी पोटभर नाश्ता केला होता, त्यामुळे भूक तर काही जास्त नव्हती. आणि मग पोहोचलो ते आम्ही डायरेक्ट मांढरदेवी देवस्थान काळूबाईच्या मंदिरावरती.
हार का आणला ना बारका हार एक घ्यायचा.
काय काय?
आणि काळूबाईचं मंदिर ना जास्त डोंगरावरती आहे, त्यामुळे आम्ही साधारणपणे 5-5:30च्या दरम्यान बघा तिथे पोहोचलो होतो. आणि जाताना ना खूप घाटासारखा रोड आहे बराच वेळ, कारण की काळूबाईचं मंदिर डोंगरावरती असल्यामुळे ना जाताना खूप झाडी लागते जंगलासारखी. आणि तिथे खूप म्हणजे माकडं होती, जाताना आम्हाला खूप दिसत होती ती. आणि मग तिथे पोहोचल्यानंतर आम्ही दर्शनासाठी मग पूजेचं ताट वगैरे घेतलं आणि मग दर्शन घेतलं. अजिबात रांग नव्हती, गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शनसुद्धा पटकनच झालं. आणि मंदिराच्या शेजारीच मांगीर बाबाचं मंदिरसुद्धा होतं, तिथे सुद्धा दर्शन घेतलं. आणि मग जरा वेळ प्रसाद खाऊन तिथेच जरा वेळ ती बसलो. आणि मग काही वेळानेच आम्हाला निघायचं सुद्धा होतं, कारण की अंतर भरपूर लांब होतं मंदिरापासून घरापर्यंत.
यावर फिरून
देवाच्या दारात
मोबाईल इथं बघ बाई सांग.
मंदिर परिसराची स्वच्छता राखा.
आणि मग तिथलं सगळं देवदर्शन आवरून आम्ही संध्याकाळच्या वेळी घरी निघालो. पण जाताना लेट होणार होतं, कारण की अंतर खूप असल्यामुळे ना आणि ट्रॅफिक वगैरे असतं, त्यामुळे जाताना लेटच होतं. तर मग आम्ही संध्याकाळी एका हॉटेलमध्ये जाऊन पोटभर असं जेवण केलं. आणि प्रवासाने सगळे खूप कंटाळल्यामुळे ना सगळेजण गाडीमध्ये तर झोपीच गेले होते. आणि तर त्याच्यानंतर मग आम्ही घरी निघालो. आणि चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.